शुभार्थी होईल. सर्वांनी कृपया आपण वाहनं बाहेर काढा.
दिसते आहे. या भव्य दिव्य पुतळ्याचे इथे सर्वत्र स्वागत. आणि विराट
संबंध देशाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन तुमच्या आणि माझ्या पुण्य रोहा नगरीमध्ये या ठिकाणी झालं. तमाम शिवभक्ताच्या अभूतपूर्व उत्साहाच्या वातावरणामध्ये जमले. शिवरायांना विनम्रपणाचं अभिवादन, पण माझ्या तमाम शिवभक्तांना सुद्धा माझा मानाचा मुजरा. गेले अनेक दिवस, अनेक महिने, अनेक वर्ष आपण सारेजण या ऐतिहासिक क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. पुण्याचे मूर्तिकार महेंद्रजी यांच्या कौशल्यातून छत्रपती शिवरायांचा केवळ रायगड जिल्ह्यामध्ये नव्हेच महाराष्ट्रामध्ये सर्वात उंच पूर्णाकृती पुतळा यांनी अतिशय उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी साकारलेला. आज या पूर्णाकृती पुतळ्याचं आगमन आपल्या शहरामध्ये झालं, रायगड नगरीमध्ये झालं. दोन दिवसामध्ये पुतळा योग्य ठिकाणी कुंडलिकीच्या तीरावरती तिथे आरूढ होईल आणि लवकरच छत्रपती शिवरायांचे वंशज आणि राज्य सरकारचे प्रतिनिधी उभ्या महाराष्ट्रातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील शिवभक्त, शिवभक्त भगिनी यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला आणि मला प्रेरणा देणार, शक्ती देणार, रयतेचं राज्य उभारणारा छत्रपती शिवरायांचा हा पूर्णाकृती पुतळा समस्त महाराष्ट्रातील, देशभरातील शिवभक्तांच्यासाठी आपण लवकरच लोकार्पित त्या ठिकाणी करणार आहोत. अधिक बोलून मी आपला वेळ घेऊ इच्छित नाही, पण कुंडलिकेच्या तीरावरती, ऐतिहासिक असलेल्या तुमच्या आणि माझ्या कुंडलिकेच्या तीरावरती, जिथे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले, सी डी देशमुख यांच्या पदर्श पदार्शाने पदस्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत ऐतिहासिक अशा स्वरूपाचा या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण होईल.
ऊर आपली सर्वांचीच शिवप्रेरणेने ठरून जाईल आणि संबंध महाराष्ट्रातील शिवभक्त, देशभक्त, देशभरातील शिवभक्त निश्चितच माझ्या शहरामध्ये त्या ठिकाणी येतील. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज वरुण राजा जात येत होता, आपल्यावरती ऐतिहासिक स्वरूपाची वृष्टी त्या ठिकाणी करत होता, हे सुद्धा एक तऱ्हेचं आनंदाचे क्षण आहे. वरुण राजाचं आगमन आणि प्रासंगिक तमाम शिवभक्तांनी, विशेष करून विद्यार्थी विद्यार्थी भगिनींनी जे ऐतिहासिक स्वरूपाच्या या शिवयात्रेत सहभागी होत आपली शिवभक्ती या ठिकाणी अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये दाखवली, त्या सर्वांचाच मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. अनिकेत, तू आणि तुझा टीम, मुख्याधिकारी पंकज भुसे, त्यांची सर्व टीम, महेशजींची टीम आणि आदिती तुझी या संबंध कामाच्या बाबतीमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून, अजितदादांच्या माध्यमातून मिळवलेलं पाठबळ आपल्या सर्वांनाच एकविसाव्या शतकातल्या तिसऱ्या दशकात, संबंध एकविसाव्या शतक नव्हे तर चंद्र सूर्य तारे असेपर्यंत आपल्या सर्वांच्यासाठी ही शिवप्रेरणा, शिवभक्ती अतिशय उत्स्फूर्तदायी ठरो अशी भावी महाराजांसाठी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांचंच या प्रसंगी जे आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय शिवराय. युगप्रवर्तक हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळा याचं आगमन आज माझ्या रोहा शहरामध्ये या ठिकाणी झालं. तमाम शिवभक्तांनी शिवप्रेरणेने प्रेरित होऊन आज स्वागत केलं. या ऐतिहासिक क्षणाच्या आम्ही सारेजण कुंडलिका चेहऱ्यावरती साक्षीदार आहोत. याचा अभिमान आम्हाला सर्वांना नक्कीच त्या ठिकाणी आहे. लवकरच छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण सोहळा हा नजीकच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी आयोजित केला जाईल. महाराष्ट्रातील, राज्यभरातील, जिल्ह्यांतील तमाम शिवभक्तांना या ठिकाणी निमंत्रित करत शिवभक्तीचे आगळीवेगळी प्रेरणा चैतन्य रायगडच्या भूमीमध्ये जागवण्याचा प्रयत्न आम्हा सर्वांच्या माध्यमातून केला जाईल.
सर.